शेतकरी मित्रांनो, ह्या गावाचं नाव शासनाने हा तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेला आहे, पण या शेतकऱ्यांनी या गावामध्ये एक पाण्याचं झाड लावलेलं आहे आणि ते पाण्याचं झाड काय जादू करतं तर आता तुम्ही जर उठलात आणि जर बघितलं तर जास्तीत जास्त एक पंधरा फुटावरती पाणी आहे. भाऊ, ही विहीर किती फूट आहे?
हे पस्तीस फूट.
पस्तीस पस्तीस फूट विहिरीमध्ये हे पंधरा फुटावरचं असलेलं पाणी हे एक पाण्याचं झाड, जादूचं झाड जसं लावतो तसं झाड लावलेलं आहे. आणि झाड लावणारे हे आपल्या बरोबर आहेत श्री वाया सर, आणि यांचं जे काम आहे हे कामची पावती जसं पूर्ण वर्षभर अभ्यास केल्यानंतर प्रगती पुस्तक मिळतं, पास की नापास, तर यांचं मेरिटमध्ये नंबर आलेला आहे. इथं आपल्याला दिसतंय प्रगती पुस्तक, कारण की पंधरा फुटावरती आजचा महिना मे चालू आहे, मे नाही मे शेवट,
हो मेश.
हो, मे शेवट.
मे शेवट चालू आहे आणि पाण्याची पातळी फक्त पंधरा फुटावर आहे. आणि ही पा पांढरी पाण्याची पातळी जी आहे ती आजूबाजूला एकही तलाव नाहीये, एकही कॅनल नाहीये, एकही नदी नाहीये, तरीही ही पाण्याची पातळी एवढी आहे. तर मग याचा अर्थ काय आहे? जादू आहे. तर हे सगळं कशामुळे झालं? इथे सरपंच आपल्याबरोबर आहेत, गावकरी आपल्याबरोबर आहेत. तर आपल्या गावाला कधीपर्यंत म्हणजे टँकर लागत होते का अगोदरच्या अगोदर?
हो, याच्या अगोदर जवळजवळ दरवर्षी टँकर आम्हाला एप्रिलमध्ये लागत होते, पण या दोन वर्षापासून टँकरचं आता टँकर मुक्तच गाव झालेलं आहे आमचं.
तीन ते चार महिने तुमचा टँकरचा पिरियड होता बा,
हो, चार महिने आम्हाला टँकर कंपल्सरी लागत होतं.
बरोबर?
हो,
एवढी पाणी टंचाई होती.
यो पाणी टंचाई म्हणजे आम्हाला प्यायलासुद्धा पाणी नव्हतं, ढोरायला नव्हतं, काहीच पाणी नव्हतं.
बरं, मी जे म्हणलो की इथं शेततलाव नाही, नदी नाही, कॅनल नाही, काहीच नाही, खरं आहे का?
हो, काहीच नाही, काहीच.
कारण की डोंगराळ डोंगराळा एरिया आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांनी ही जादू घडून आणलेली आहे ते श्री पुरुषोत्तम वायाळ सर आपल्याबरोबर आहेत. त्यांना आपण या जादूचं जे काही आहे ती जादू शिकण्याचं काम आपण करणार आहोत. सर राम राम, जय गुरुदेव.
राम राम राम, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
मी जेवढं काही सांगितलं यामध्ये काही बदल?
बदल म्हणजे तुम्ही सांगितलं, खूप मर्मावर बोट ठेवलं तुम्ही की सगळ्या शेतकरी बांधवांसाठी ही आश्चर्याची गोष्ट आहे की आपला एक मानस असतो की नदीच्या काठी गाव असलं की पाणी पातळी वाढते, कॅनल जवळून गेला की पाणी पातळी वाढते, तळं जर गावाच्या जवळ असेल तर पर्क्युलेशननं गावाच्या विहिरी बोरचं पाणी वाढतं.
बरोबर बरोबर, वाढ
पण हे जवळपास पंच्याहत्तर गावं मंठा तालुक्यातले डोंगराच्या एकदम वरच्या बाजूला आहेत की जिथं कुठंही नदी नाही, तलाव नाही, कॅनल नाही आहे, कायम दुष्काळी असलेले गावं, एक एक खरीपाचं पीक घेऊन जगणारे हे शेतकरी, यांना बागायतदार करायचं, यांना पाणीदार करायचं, यांची आर्थिक परिस्थिती समृद्ध करायची या प्रामाणिक हेतूनं परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, सेव्ह ग्राउंड वॉटर यांच्या मदतीनं मी शंभर मुलांची टीम घेऊन जलतारा नावाची एरिया ट्रीटमेंटची प्रकल्प सुरू केला की गावातलं पाणी गावातच थांबवायचं, शेतातलं पाणी शेतातच थांबवायचं, थांबवायचं नाही तर ते जमिनीच्या भूगर्भात नेऊन पाण्याचा एफ डी करायचा, त्याची साठवणूक करायची. आणि दोन हजार एकवीसला पाडे वाडेगाव पांढुर्णा या गावांमध्ये आम्ही हा प्रकल्प सुरू केला. मला पक्का आठवतं, या गावात मी आलो, ह्या शेतकरी मित्रांना घेऊन बसलो, यांना सांगितलं की आज आपली हालाखीची परिस्थिती आहे, टँकर येत आहे, आर्थिक उत्पन्न कमी झालं आहे, पाण्याची पातळी खोलवर गेलेली आहे, तर आपण जलतारा ही प्रकल्प करूयात. यामध्ये सगळं आम्ही करून देऊ, मशीन आमची असेल, मुलं आमची असतील, प्रत्येक शेतकऱ्याच्या एक एकरमध्ये उताराला आम्ही चार बाय चार आणि सहा फुटाचा शोष खड्डा करतो, त्यांना फक्त दगड भरायचे, तयार झाले सगळे. या गावांमध्ये साडेपाचशे एकरच्या शिवारामध्ये आम्ही पाचशे तेवीस जलताराचे शोषखड्डे केले. वाडेगावला आम्ही सातशे जलताराचे शोषखड्डे केले. या परिसरातल्या सगळ्या गावांमध्ये जलताराचा प्रकल्प झालेला आहे. परिणाम असा झाला की पावसाळ्यामध्ये जे पाणी वाहून जायचं, हे शेतकरी साक्षीदार आहे तिथं की जे पाणी वाहून जात होतं एक थेंबही पाणी वाहून गेला नाही. दुसऱ्या वर्षी पाणी पातळी प्रचंड वाढली. दोन वर्ष झाले, पुन्हा पाऊस पडला, पुन्हा पाणी वाहून जायच्या ऐवजी पाणी जमिनीच्या भूगर्भात या शोषखड्ड्याच्या माध्यमातून मुरल्या गेलं. आणि त्याची पावती आज दीपक भाऊ तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जातीनं साक्षीदार म्हणून पाहत आहात. पस्तीस फूट खोल असलेली विहीर दोन वर्षापूर्वी आमचे परमेश्वर शिंदेला झाडून काढायचे, कोरडी असायची. जलताराच्या प्रकल्पामुळं, शोषखड्ड्यामुळं आज पस्तीस फुटाच्या विहिरीमध्ये जवळपास पंचवीस फूट पाणी आहे. आणि ही विहीर या गावाला टँकरमुक्त या विहिरीने केलेलं आहे. सगळ्या गावांमध्ये आज पाण्याला ही विहीर पाणी पुरवते, पाईपलाईनमधून पाणी आहे. आणि इथला शेतकरी हा एका पिकावरून चार चार पाच पाच पिकावर गेलाय, समृद्धता आली आहे, पैसा आलाय आणि सगळे उत्तर त्यांना जलतारानं मिळवून दिलेले आहेत. आज जी सधनता या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आलेली आहे ते भरभरून सांगतायत की फक्त ही जलतारा प्रकल्पामुळे आलेली आहे, गुरुदेवांमुळे आलेली आहे, आमच्या सगळ्या टीमच्या अथक परिश्रमामुळे आलेली आहे. आणि मला आनंद वाटतोय आज, कारण पुन्हा एक मला तुम्हाला सांगायचं की यावर्षी महाराष्ट्रातल्या पर्टिक्युलरली मराठवाड्यातले जवळपास तालुके दुष्काळग्रस्त म्हणून शासनाच्या यादीत आहेत आणि त्याचा परिणाम काय असतो, पर्जन्यमानाची कमतरता. या भागांमध्ये खूप कमी पाऊस झालेला आहे म्हणून शासनाच्या दरबारी दुष्काळग्रस्त म्हणून हा तालुका जाहीर आहे. कोण म्हणणारे दुष्काळग्रस्त? आज पंचवीस फूट पाणी या मे महिन्याच्या शेवटी आहे, म्हणजे ही जलताराची उपलब्धी आहे. हे टेक्निक आहे, हे टेक्निकल पॅरामीटर्स आहेत. मला प्रत्येक शेतकऱ्यांना सांगावं वाटतं की तुमच्या मनात जे शंका कुशंका असतील की एक शोषखड्डा काय करू शकतो, गावाच्या शिवारात प्रत्येक एकरामध्ये जर तुम्ही हजारो शोषखड्डे केले ना, मी बॉन्डवर लिहून देतो, दोन वर्षात तुमचं गाव पाणीदार बनल, सगळे प्रश्न मिटतील. आणि जलताराचं सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या जीवनात असलेले सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली आहेत. पहिला प्रश्न आहे शेतकऱ्याच्या समोर की पाणी पातळी खोल गेल्यामुळे आर्थिक उत्पन्न कमी झालं, दहा पिकावरचा शेतकरी दोन पिकावर आला, सगळ्या जीवनमानावर त्याचा परिणाम झाला.
बरोबर.
दुसरा आहे अतिवृष्टीमध्ये पाणी साचून राहिलंय, रानं चिबडायला लागलेत. जलतारानं दोन्ही प्रश्नावर उत्तरं दिलेत. पाणी पातळी पण वाढते, पाणी वाया जात नाही, जमिनीच्या भूगर्भात साठवल्या जातं आणि कितीही हेवी पाऊस पडू द्या, कमरा इतकाला, छाती इतकाला साचलेलं पाणी जलताराच्या शोषखड्ड्यामधून बारा तासात निचरा होतो, जमिनीत वापसा होते, रान चिबडत नाही, पिकं संरक्षित राहतात. आणि आज कळकळ उन्हाळ्यामध्ये गावाला ह्या जलतारा पाणी पाजतोय. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जलतारानं हसू आणलेलं आहे. म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही प्रत्येक जण या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला ज्या काही प्रश्न असतील, शंका कुशंका असतील, तुम्ही विचारा कसं करतात हे. मी आणि दीपक भाऊ तुमच्या सेवेमध्ये चोवीस तास आहेत. माझी शंभर मुलांची टीम तुमच्यासाठी चोवीस तास मार्गदर्शन करायला, प्रत्यक्ष काम करून द्यायला आम्ही तुमच्यासाठी तयार आहोत.
सशुल्क निशुल्क,
याला काहीच पैसा लागत नाहीये. आता तर आम्ही जे काम करतोय हे सी एस आर मधून करतोय. माझे मित्र आहेत म्हणून निंबोधरी अमेरिकेतून, त्या माणसाला माझा सॅल्यूट आहे. अनिवासी भारतीय पण भारतीय शेतकऱ्यांसाठी दिवस रात्र मेहनत करतोय. माझ्याबरोबर शंभर मुलांची टीम आज रानावनामध्ये पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये जे सी बीच्या सोबत काम करतोय आम्ही. आम्हाला लग्न नाही, आम्हाला कुठं फिरायला नाहीये, कारण मला माहिती आहे की जोपर्यंत माझ्या मायबाप शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू येणार नाहीये तोपर्यंत हा देश कृषीप्रधान आहे असं छाती ठोकपणे कोणी म्हणू शकत नाहीये. आणि आमचा संकल्प आहे की कृषीप्रधान देश या देशात शेतकऱ्याला राजा बनवायचंय, त्याला समृद्ध बनवायचंय, त्यासाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. आणि जलतारा ही एका वेळी हजारो गावांमध्ये तुम्ही राबवू शकता इतकी सुंदर एरिया ट्रीटमेंट असलेली योजना आहे. आणि अत्यंत कमी पैशामध्ये, कमी वेळेमध्ये, जास्त एरियामध्ये हा प्रकल्प आपण राबवू शकतो.
बरोबर
याला जेसीबी मशीन लागते, बस एक शोषखड्डा करणं, त्याच्यामध्ये दगड भरून घेणं, संपलं काम. वैयक्तिकरित्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं की मला माझं करायचंय तर तुम्ही अत्यंत कमी पैशामध्ये ही योजना तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये करू शकतात.
बरोबर.
त्याच्यासाठीचं सगळं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत.
बरं, तुम्ही तुम्ही सांगितलं सगळ्या सविस्तर, पण मला एक दोन तीन आणि चार चार मोटरी या विहिरीमध्ये चालू आहे, बरं का?
तुम्ही पाहतायत
चार मोटर या विहिरीमध्ये चालू आहे. मेचा महिना आहे, मंठाचा भाग आहे, मंठा परिसर, मंठा परिसर तुम्हाला माहिती आहे दुष्काळ सदृश असतो, तुम्ही मॅपवर सुद्धा बघू शकता. ही डोंगराळ भाग आहे, वरती आहे, कॅनल नाही, विहीर नाही, सगळ्या गोष्टी आहे. मग मला काही जणाला आणि मलाही असं वाटू शकतं की याच्यात काही पाणी आणून सोडलं का काय, एक. दुसरं, खरंच ही गोष्ट जे सर सांगतात ते सगळं खरं आहे का? हे कधी होईल? आपण आता हे सगळे गावकरी आलेले आणि त्यांना आपण विचारणार आहोत. सरपंच साहेब, सरपंच साहेब, बरं भाऊ, भाऊ या इकडे, तुमचा बॅटरी इकडे संपवा.
या सगळे पुढे या.
भाऊ राम राम.
राम राम.
तुमचं गाव मंठा आवारात आहे, इथं कॅनल नाही, विहीर नाही, तळ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, बरोबर आहे?
हो. हो. हो.
सरांनी सांगितलं गड्ड खणलं, पाणी एवढं वाढलं, बरोबर आहे?
हो. हो, बरोबर आहे.
असंच म्हणले ना, जलताराचे पीठ खणले आणि एवढं पाणी आलंय.
पाणी आलं हो.
मग असं आपण पाहतोय सरकार दरबारी आतापर्यंत हजारो कोटी रुपये पाण्यात घातले आणि तरीही पाणी शेतकऱ्याला नाहीये.
नाही.
अजून कॅनलवाल्याला पाणी नाही, गंगावाल्याला पाणी नाही, आणि तुमचा परिसर तर त्याच्यापेक्षा खूप वर आहे, बरोबर आहे?
खूप. हो.
मग सगळं असं असताना तुमच्या विरोधात सगळ्या बाजू जाते.
सरळ सरळ.
हो.
आणि एवढं वरती पाणी म्हणजे आम्ही येतो, आम्ही येणार आहे म्हणून भरलं का काय, असं माझा तुम्हाला प्रश्न आहे.
नाही नाही हे पाणी प पहिले पावसाळ्यातच आलेलं आहे आणि त्या उपसा केला तरी पुन्हा पुन्हा पाणी येत राहतं.
बर, येत राहत.
हो, हे सगळीकडे नाही, काही काही भागात कमी रा कमी कमी प्रमाणात असू शकते.
हीच परिस्थिती सगळीकडे आहे.
समजा सगळ्या विहिरीला एवढं पाणी असं नाही, पण ह्या विहिरीला हे पाणी नव्हतं.
बर, पण ह्या पण ह्या विहिरीला पहिले पाणी नव्हतं, खरंय का?
हां, खरं आहे.
म्हणजे टँकर तुम्हाला चालू होतं.
नाही, त्या प याच्या अगोदर टँकर चालू होतं जवळपास चार वर्षापूर्वी.
ही गोष्ट फार मोठी आहे, कारण की ज्या गावाला टँकर चालू होतं त्याच गावाला आज ही परिस्थिती आहे. जर इकडे दाखवलं आबा, इकडे दाखवा जरा, हे जर दाखवलं तर पंधरा फुटावरती पाणी साहेब, पंधरा फुटावरती. आणि शेतकऱ्याला पाणी जर असेल तर मला वाटतं दुसऱ्या कशाची गरज शासन दरबारी नसावी. तुम्ही मोटरी पाहू शकता इथं किती टाकलेलं आहे. आणि सरांचं हा भाऊ, जलतारा हा जो प्रकल्प आहे याविषयी मी दिवसभर फिरतोय आणि सरांचा जोश जर पाहिला तर खरंच हे वाटतं की जवळजवळ चाळीस जे सी बी आणि जवळजवळ दीडशे सगळा जनसमुदाय तो सगळा सांभाळायचा टीम आणि त्यांच्याकडून ते ते करून घ्यायचं हे एक दैवी काम आहे.
शंभर मुलांनी हो.
तर जलताराविषयी तुमचं काय म्हणणं?
जलताराविषयी म्हणजे आमचे गुरुवर्य आदरणीय डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ सर यांनी आम्हाला दोन हजार बावीसमध्ये मार्गदर्शन केलं.
बरोबर, हो
आमचे शंभर पोराची एक टीम तयार केली आणि त्यांना प्रशिक्षण देऊन आम्ही त्यांच्यासोबत म्हणजे रात्रंदिवस सर पण आमच्या पुढं म्हणजे रात्री बेरात्री पळायचे, आम्ही त्यांच्यासोबत काम करायचो.
हो हो बरोबर,
प्रत्येक गावात किती क्षेत्र आहे, मग किती क्षेत्रानुसार किती खड्डे घ्यायचे आहेत, त्यानुसार आम्ही खड्डे घेतलेले आहेत.
हो हो,
आणि हे सगळं आमचं हे जलताराचंच हे हे आमचं.
हे सगळं जलताराचा रिझल्ट आहे म्हणजे याच दोन वर्षापूर्वी काहीच नव्हतं.
हां हो. अगोदर दोन वर्षापूर्वी काहीच नव्हतं ना, म्हणजे विहीर आमची कोरडी राहायची विहीर.
तर निसर्ग तुम्हाला रिझल्ट पावती देतोय, सरांना पावती देतोय, त्याच्या पूर्ण टीमला पावती देतोय, तर मला वाटतं या सारखी दुसरी पावती कुठलीच नाहीये. हे पाणी ज्या गावाला टँकर होतं, आज माझ्या गावाची परिस्थिती सांगतो तुम्हाला, बाजूबाजूला दोन तीन तळे आणि माझी परिस्थिती आज जर विचार करता, या लेवलला विचार करता, माझ्या विहिरीचा फोटो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये नव्वद फुटाची विहीर फक्त खाली पाच फुटामध्ये पाणी आहे, पण जवळजवळ पंच्याऐंशी फूट विहीर कोरडी आहे. आणि इथं जर आपण बघतोय सरांच्या मार्गदर्शनाखाली जे काही जलताराचं काम झालंय त्या माध्यमातून फक्त पंधरा फूट हे पाणी आहे, कोरडी आहे आणि बाकी सगळी पाणी आहे. आपण इथं आपल्या ताई काही आलेले आहेत त्यांनाही आपण विचारू. या या इकडे भाऊ, आपल्याला बोलता येईल ना? नाही काय नाही, मी जे बोलतो तेच विचारा.
बोला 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 बोला.
पहिले जे आपल्याकडे पाणी येत होतं हे टँकरने येत होतं ना, बोलो, काय अडचण?
बोला बोला ताई, बोला, सांगा सांगा.
पहिले जे पाणी होतं टँकर नाही होतं ना, तर आज तुम्हाला पाण्याची काहीच अडचण नाही.
हम्म. नाही, आम्हाला काहीच पाण्याची अडचण नाही. पिण्याच्या पाण्याची पण आणि ह्या पाण्याची पण लई सुविधा झाली. वेळेच्या वेळेवर सुटायले. आमच्या बायाचं पण खूप समाधान झालंय. आम्हाला ह्या दिवसात खूप पाणी लागत होतं, त्यामुळं.
आपण फेसबुकवर पाहतो एका एका बाईच्या डोक्यावर तीन तीन चार चार हंडे, बरोबर आहे.
हां, बरोबर.
मग सरकारने काय सुविधा करून दिल्या की ते ढकलायचं एक गाडा तयार करून दिला आणि त्याच्यात पाणी न्यायचं.
टँकर आस टँकर असून बी कधी कधी टँकरला लाईट नसते, टँकर आणणारे रिकामे नसते, शेतातले कामं चालू असतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आमच्या मुलाकडे पण टँकर आहे, पण ते पण टायमावर येत नाही घरी.
आता ह्या विहिरीचं पाणी jaltara या प्रकल्पामुळे एवढं वाढलंय तुमच्या, आणि तुम्हाला घरच्या घरी पाणी इथं भेटतंय, बरोबर आहे.
हां, असं. हां. हो, खूप वाढले. हो, खूप खूप छान.
सरपंच साहेबाचे मी धन्यवाद देतो की जे इथं कार्ड वरती विशेष करून कार्ड लावायचं आणि पाणी घ्यायचं ही परिस्थिती.
हां, तात्यानं खूप आम्हाला लय मदत केली. हां. फिल्टरच्या पाण्याची तर लय सुविधा केली. मी पण तात्याला म्हणलं काही असू का नसू, पण फिल्टरच्या पाण्याची सुविधा करा अगोदर. <laughs> फिल्टर लगेच बंद पडलं की आम्ही तात्याकडे जात होतो.
आणि आपल्या ज्या माता भगिनीच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ना, पाणी मिळवायचं कसं याची सगळ्यात जास्त जबाबदारी आणि सगळ्यात जास्त परिश्रम हे महिलांनाच करावं लागतात, ते आपण पाहतोय. आणि या गावात आल्यानंतर हे सगळं आपण बोलतो, हे सगळे आपले बांधव आहेतच आहे, पण यांच्या यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे त्याच्यासारखी पोच पावती मला वाटतं सरांना कुठलीही मिळणार नाही.
एक विशेष साहेब साहेब एक विशेष आहे, आमचे सरपंचाने हे पाणी शेतीला सुद्धा वापरलं नाही, पण गावासाठी पूर्ण पुरावा म्हणून शेतीला पण वापरलं नाही, फक्त गावासाठी पुरते.
बर, पंधरा फूट विहीर कमी असताना जवळजवळ किती फुटाची विहीर आहे भाऊ? पस्तीस फुटाची चाळीस फुटाची विहीर आहे. आणि ती अं, भाऊंना मानावं लागेल की, आणि विशेष करून सगळ्या गावांना मी धन्यवाद मानतो की एक आदर्श तुम्ही सर्व शेतकरी समाजासमोर सगळं सगळ्यांना ठेवला की एक डोंगराळ भाग सुद्धा ह्या जलताराच्या अंतर्गत येऊन आणि आपलं हे सगळं काही पाणी पातळी एवढी वाढवू शकतो. आणि त्याचे ड्रायव्हर म्हणून, जलदेवता म्हणून हे आपण जे म्हणतो हे सगळं सरांचं श्रेय आणि यांच्या टीमचं श्रेय हे कुठेही आपल्याला सोडून चालणार नाही. कारण की आपण अगोदरच्या व्हिडिओ सुद्धा सांगितलंय की मातीमध्ये फुटाने चालणारं पाणी मुरमामध्ये मीटरने पळवायला लावणारा जो माणूस आहे त्याला आपण ड्रायव्हर, पाण्याचा ड्रायव्हर म्हणू शकतो किंवा जल जलदेवताही म्हणू शकतो. आणि त्याचं उदाहरण हे इथं आहे, ही पावती पोच पावती सरांची इथं आहे. सर, इथं आल्यानंतर फार चांगलं माहिती बघायला मिळाली आणि तुमच्या कामाचं जे खरं मूल्यमापन आहे ते या हंड्यामधून लगेच दिसते.
शंभर टक्के हेच आज प्रत्येक माणसाचं म्हणजे खरं काम हे.
आणि बरोबर,
आज मला सांगा, माझी माता भगिनी दोन दोन किलोमीटर जर उन्हाळ्यामध्ये पाणी आणायला जात असेल तर म्हणजे ती कधी त्याच्या मुलाला वेळ देणार, कधी नवऱ्याला वेळ देणार, कधी शेतीला वेळ देणार?
हो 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 बरोबर
हीच परिस्थिती आहे गावागावामधली.
बरोबर आहे,
आज तुम्ही पाहत असताना पाच मिनिटामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला निरोप दिलेला नाहीये.
बरोबर.
आप मी आलेलो आहे,
हा, हे सगळे जे बांधव हे एक दोन मिनिटामध्ये सगळे एकत्र आले.
काहीच निरोप नाही.
दोन मिनिटामध्ये एकत्र आलेत.
बरोबर
हे मी असं समजतो की माझ्या जीवनातली कमवलेली सगळ्यात मोठी संपत्ती आहे.
सर दिसले की सगळे आले.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आज मला सांगा तुम्ही, पाण्यामुळं आज फिल्टर उभा राहिलंय, हे सगळं या सगळ्यांच्या माझा एकच उद्देश मला सांगायचा आहे की शेतकऱ्याला चांगले दिवस आणायचे असतील, समृद्धी आणायची असेल तर फक्त याचं उत्तर एकच आहे, पाणी.
हो. हो. पाणी, पाणी शोध.
आणि ते जलताराच्या माध्यमातून आम्ही आज गावागावांना पाणीदार करण्यासाठी ही मोहीम राबवतोय.
नक्कीच नक्कीच.
हे सगळं त्याच्यावर आहे. आज कोणत्याही माणसाला तुम्ही व्हिडिओ जरी दाखवला तर त्याचं मन एका मिनिटात म्हणेन की मला वाडेगाव पांढुर्णा पाहायला जायचं की अशा दुष्काळामध्ये अशी विहीर भरलेली आहे का.
हो. बरोबर बरोबर.
तुम्ही आज ह्या माता भगिनींना फिल्टरचं पाणी इथं देतायत.
हो.
ह्या सगळ्यांच्या पाठीमागं गुरुदेवांचा आशीर्वाद, माझ्या सगळ्या टीमचे परिश्रम, माझ्या मार्गदर्शकांचे परिश्रम, आम्ही ठरवलेला जो प्रामाणिक उद्देश आहे की गावागावामध्ये जाऊन हे जलताराचं काम करायचं आणि ज्याच्या माध्यमातून गावं पाणीदार करायचे, तर या सगळ्या टीमचं हे श्रेय आहे दीपकजी.
बरोबर. आता उजेड लागलाय, लाईटाचा टाइम झाला, रामराम म्हणायची वेळ आली आणि आम्ही सकाळपासून ते आतापर्यंत सगळं रान फिरतोय सर. दोन दोन तीन तीन किलोमीटर आपण शेतामध्ये जाऊन ते सगळे काही सरांनी बनवलेले जलतारा प्रकल्प बघितले, कशा प्रकारे केले जातात, त्या श- त्या शेतकऱ्यांना कसं वाटतं तेही आपण त्यांना विचारलं आणि आजच्या दिवसाची आपण इथं शेवट करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज एवढं सगळं दाखवल्यानंतर मला वाटतं काही मला बोलायची गरज राहणार नाही. तरीही तुम्हाला काही जर यामधून काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपण सरपंच साहेब कुठे, आपण एकदा तुमचं नाव, गाव, तालुका आणि तुमचा मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव परमेश्वर दादाराव शिंदे, मी स दोन्ही गावचा सरपंच आहे आणि दोन वर्षापासून मी जलतारात काम केलेलं आहे. तर जलताराचं काम काम केल्यामुळेच गावाला पाणीदार झालेलं आहे आणि पाणीदार झाल्यामुळेच लोकांनी मला सरपंच निवडून दिलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे सरपंचाने दारू पाजणं, फिरणं बिरणं हे भानगडी बंद करावं आणि त्यांना जलतारा जलतारा प्रकल्प करावा, म्हणजे सगळ्याच गोष्टी सोयीनं होत्या, आहे की नाही?
हो हो हो. तर माझ्यासोबत माझ्यासोबत काम करणारे माझे प्रकाश मोरे आहेत, त्यांचीसुद्धा आपण मुलाखत घेऊ.
हा, आपला मोबाईल नंबर सांगा.
हा, माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस नव्वद पंचवीस.
हा यांचाच एक नंबर देतोय, अशातला प्रकार नाही. अजूनही तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, सगळ्यांचे नंबर द्यायला तयार आहे. कारण की एवढी पोहोच पावती असल्यानंतर आता परत वेगळं सांगायची गरज नाही. कितीही डोंगराळ भाग असू द्या, कितीही टेकाण असू द्या, तुम्हाला तळण असू द्या, तरीही तुम्ही पाणी आणू शकता. आणि ज्या स्वयंसेवी संस्था असतील त्यांना मी एक विनंती करू इच्छितो, जसं डॉक्टर श्री पुरुषोत्तम वाया सरांनी गाडा दिला नाही, टँकर दिलं नाही, आपण व्हिडिओ पाहतो की मी इतकं गावाला टँकर देतो, तितके गावाला टँकर देतो, यापेक्षा त्यातले काही पैसे वाचून तुम्ही अशा प्रकारे जलतारा प्रकल्प जास्तीत जास्त एक गड्ड्याला दहा ते पंधरा मिनिट लागतात आणि जास्त पैसा सुद्धा लागत नाही. ते जर तुम्ही करता आलं तर तुमचं त्या गावासाठी नाटकी रूपांतर प्रेम आहे हे न राहता खरं काम केल्यासारखं सुखही तुम्हाला भेटेल आणि बाकी आता व्हिडिओमधून मी सगळं मांडलेलं आहे. सविस्तर माहिती पाहिजे असेल या अगोदरचा व्हिडिओ नक्कीच बघा, त्यामध्ये सुद्धा सविस्तर तुम्हाला माहिती मिळून जाईल. सर, आपण फार चांगलं काम करताय, सगळ्या टीम मार्फत करताय, त्याची पोचपावती ही सगळी मंडळी प्रेमरूपाने तुम्हाला तुम्हाला भेटलेलीच आहे. तर आपण हा दिवसभर जे फिरतोय आणि सगळं काय पाहतोय, तुम्हाला बऱ्याच गोष्टी यातून शिकायला मिळाल्या, त्याबद्दल आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळा या सर्व परिवाराच्या वतीने मी आपले धन्यवाद मानतो. धन्यवाद. राम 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 राम.
राम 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 राम, जय गुरु.
जय गुरुदेव, जय गुरुदेव.